नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पुणे बलात्कार प्रकरणातील आरोपीच्या वकिलाचा खळबळजनक दावा. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील एसटीत तरुणीवर बलात्कार प्रकरणात आरोपी दत्तात्रय गाडेला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुणे सेशन कोर्टात पोलिसांनी गाडेला हजर केलं, मात्र कोर्टात आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करताना वेगळाच दावा केला. दोघांमध्ये सहमतीनं शारीरिक संबंध झाले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपीच्या आधी तरुणी स्वतःहून बसमध्ये जाताना दिसत आहे. कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की झालेली दिसत नाहीये. दोघांमध्ये सहमतीनं शारीरिक संबंध झाले, कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती नाही, असं आरोपीच्या वकिलांनी म्हटलंय. तर दुसरीकडे तपास अधिकारी युवराज नांद्रे यांनी कोर्टात घटनेची माहिती देताना म्हटलंय की ताई म्हणून हाक मारताना मी पंधरा वर्ष कंडक्टर म्हणून काम करतो, तुमच्या गावी जाणारी बस दुसरीकडे लागलेली आहे असं सांगितले. ताई बोलून आरोपीनं पीडितेचा विश्वास संपादन केला. पीडितेला बसमध्ये चढवून दार बंद केलं आणि गळा दाबून आरोपीनं दोन वेळा पीडितेवर अत्याचार केले. आरोपी दत्तात्रय गाडेच्या वकिलांनी भलताच दावा केला. आता बारा मार्चपर्यंत आरोपी गाडे हा पोलिसांच्या कोठडीत असणार आहे, त्यामुळं पोलिसांकडून खोलवर तपास करण्यात येणार आहे.
आमचं म्हणणं आहे की हे कुठेही फोर्सफुली झालेलं नाहीये, हे कन्सेंटनी झालेलं आहे आणि याच्याशिवाय अजून अ, जे पुरावे आहेत ते मेहरबान कोर्टासमोर येतीलच.